सीतामाईनं ते हरण पाहिलं. हरण पाहिल्याबरोबर मायावीच होतं ते. मायावी रूपाला लवकर भुललं जातं माणूस. आणि म्हणून मायावी हरण पाहिल्यानंतर सीतामाई म्हणते, प्रभू मला त्याची चोळी शिवायची, मला त्याचं कातड हवंय, त्या हरणाचं कातड हवंय. प्रभू म्हणतात, अरे नको तो मोह नको या ठिकाणी निर्माण करू. नाही नाही मला तो पाहिजेच. मोह वाईट असतो महाराज, मोह एवढा वाईट असतो, फार कठीण असतो तो. मग तो कशाचा का मोह असेना, त्या हरणाचा मोह निर्माण झाला, त्या कातडीचा लोभ निर्माण झाला आणि मग पुढं रामायणाला सुरुवात झाली. लोभ मोह या गोष्टी वाईट असतात. आमच्या गावामध्ये एकदा ते पितळाचे भांडे खराब झालेले असायचे आणि तो एक व्यापारी आला होता, तो नवीन करून आणून द्यायचा. एक भांड त्याने नेलं आणि नवीन करून आणून दिलं आणून दिलं. मग दोन चार जणाला समजलं महिला मंडळीला. मग दोन चार जणींनी पुन्हा दोन दोन चार भांडे दिले, त्याने इमानदारीने ते सुद्धा नवीन करून आणून दिले. चार भांडे नवे आणल्यानंतर सगळ्या गल्लीतलेच भांडे त्याला दिले, जवळजवळ दहावीस भांडे दिले. घडलेली घटना आहे बरं. चार दोन भांड्याच्या ऐवजी दहावीस भांडे त्याला दिले, त्यांनी ते सुद्धा नवे करून आणून दिले महाराज. पण पाच पंचवीस दहावीस भांडे त्यांनी नवे करून आणून दिल्यानंतर एवढा विश्वास गावाचा बसला. आमच्याच गावाचा सांगतो बरं, कोणाच्या दुसऱ्याच नाही सांगत. एवढा आमच्या गावच्या सगळ्या महिला मंडळीचा त्याच्यावरती विश्वास बसला आणि त्याला टेम्पोच भरून दिला महाराज. तो टेम्पोच घेऊन आला होता, तो लाजला सुद्धा नाही टेम्पो आणायला, टेम्पोच घेऊन आला होता. तो टेम्पो भरून तो घेऊन गेला. नवही नाही आणि जुनही नाही, व्यापारी नाही, टेम्पोही नाही, तो आलाच नाही अजून. फक्त काय झालं होतं, जुन्याचं नवं करून मिळालं होतं. लोभ मोह वाईट असतो. सीतामाईला त्या हरणाचा कातडीचा मोह झाला, लोभ झाला आणि मग शेवटी प्रभूला नाविलाजानं त्या हरणाच्या मागे धावावं लागलं. हरिण मारण्यासाठी प्रभू त्याच्या मागे धावतायत. धावत असताना खूप दूरवर त्या हरिण गेलं आणि त्या मायावी हरणाने लक्ष्मणा धाव, लक्ष्मणा धाव, लक्ष्मणा धाव असा आवाज केला आणि सीतामाईला तो आवाज ऐकायला आला. लक्ष्मणा जा लवकर, माझे प्रभू या ठिकाणी अडचणीत दिसतायत, काहीतरी संकट आलेलं दिसतंय. लक्ष्मणजी म्हटले, माझ्या दादाला संकट अजून आणणारा या जगात जन्मालाच आला नाही तर संकट कसं येईल. पण शेवटी विनाशकाली विपरीत बुद्धी तयार होत असते. लक्ष्मणा तुम्हाला जावंच लागेल, माझे प्रभू अडचणीत दिसतायत. आणि शेवटी नको ते विधान केलं, लक्ष्मणाचा नाविलाज झाला आणि लक्ष्मणजी प्रभू रामचंद्राला सहाय्य करण्यासाठी निघत असताना सीतामाईला सांगितलं, आई तुम्ही आतमध्ये जा, कुटियाच्या बाहेर एक लक्ष्मण रेषा ओढली, या लक्ष्मण रेषेच्या बाहेर येऊ नका, मला या ठिकाणी काहीतरी धोका दिसतोय, कोणीही जरी आलं काहीही जर झालं तरी या रेषेच्या बाहेर येऊ नका, आणि जर या रेषेच्या कोणी जर आत यायचा प्रयत्न केला तर तो जागेवरती भस्मसात होईल. ही लक्ष्मणाची रेषा, लक्ष्मणाने ओढलेली रेषा आहे. ज्यांच्या रेषेत सुद्धा एवढी ताकद होती त्यांच्या त्यांचं सामर्थ्य काय असेल. आणि मग शेवटी लक्ष्मणजी जातायत प्रभूकडे. तिकडे गेल्यानंतर हरिणही नव्हतं आणि प्रभू दूरवर होते, दोघांची भेटी झाली. लक्ष्मणा का आला? ते मायावी हरिण नव्हतं, त्या मायावी हरणाने अ मूळ रूप धारण केलं. तो प्रसंगही काही घडला नाही. पण इकडे मात्र तेवढ्या संधी साधूमध्ये तेवढ्या वेळेमध्ये रावण येतो आणि साधूचं वेश धारण केलेला आहे. कुटियाच्या समोर रावण येतो, भिक्षा देही भिक्षा देही. सीतामाई बाहेर येते तर साधूच्या वेशामध्ये आहे. काहीतरी भिक्षा दिली पाहिजे, काहीतरी दान दिलं पाहिजे, पण तो रेषेच्या आत यायला तयार नाही, तो आत यायला तयार नाही. सीतामाई म्हणते आत या, मी दान देते. तो म्हटला मी लक्ष या पटा म्हणजे गेटच्या आतमध्ये किंवा द्वारामध्ये येऊ शकत नाही, दान द्यायचं असेल तर बाहेर येऊन दे. शेवटी नाविलाजाने सीतामाई बाहेर येते आणि सीतामाई त्या झोळीमध्ये दान टाकत असताना महाराज त्या रावणानं मायावी जे साधूचं रूप होतं ते बदललं आणि सीतामाईला तक्षणी उचललं. गुरुजी म्हणत असतात, जगाला जर फसवायचं असेल ना तर जेवढ्या जेवढ्यांनी फसवलं तेवढ्यांनी साधूचंच रूप धारण केलं. साधू वाईट नाहीत महाराज, साधू वाईटच नाहीत, पण वाईट माणसाने साधूचं रूप धारण करून साधूला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. वारकरी चुकीचं वागतच नाहीत, पण चुकीचं वागणार आणि वारकऱ्याचं वेश धारण केला म्हणून या ठिकाणी चुकीच्या गोष्टी घडतात. गुरुजी म्हणत असतात माळकरी चुकीचे नसतातच, पण चुकीच्या माळ माणसाने माळ घातल्यानंतर मग घोटाळा होऊ शकतो. आणि म्हणून साधूचं रूप त्या रावणाने धारण केलं होतं. शेवटी सीतामाईला उचलल्याबरोबर घेऊन निघाला आणि धावा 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 ओरडू लागल्या सीतामाई. पण शेवटी आकाश मार्गाने घेऊन जात असताना पशुपक्ष्याच्या योनीमध्ये जन्म घेतलेला तो जटायू, त्याने पाहिलं की रावण या ठिकाणी आकाश मार्गाने सीतामाईला घेऊन चालला आणि मग अडवण्याचा प्रयत्न केला, अडवण्याचा प्रयत्न केला, पण घनघोर युद्ध झालं. रावणाला शेवटी खाली जमिनीवरती यावं लागलं. दोघांचं घनघोर युद्ध झालं. कोणीच कोणाला हार जायना, कोणीच कोणाला मरेना. शेवटी रावणाने विचारलं, जटायू तुझं मरण कशात? जटायूने विचारलं, तुझं मरण कशात? रावणाने सांगितलं, माझं मरण पायाच्या अंगठ्यात आहे. जटायूला विचारलं, तुझं कशात आहे? जटायू शेवटी भगवत भक्त, भगवत भक्ताचं विधान कधी खोटं जात नसतं. आणि म्हणून याजसाठी केला होता अट्टहास,
याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास.
याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा, याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास,
शेवटचा शेवट होता.
याजसाठी केला अट्टहास.